रेसिपी सुरू करण्याआधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, मी महिमा, महिमाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज इथे आपण फिक्के मासे म्हणजेच हळद मिठातील मासे याची रेसिपी पाहणार आहोत. तर इथे मी मासे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यावर 1 चमचा हळद टाकून घ्यायची. त्यानंतर आपण इथं चवीनुसार मीठ टाकणार आहोत, तुम्ही तुमच्या अंदाजे टाकू शकता. आता त्यावर अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा. आता त्यामध्ये मी इथं अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ती पेस्ट आपण या माशाच्या पिसांना छान लावून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता की जास्त साहित्य काही लागत नाही, फक्त हळद, मीठ आणि अद्रक लसूणची पेस्ट एवढंच लागतं. तर आपण हे हळद, मीठ आणि अद्रक लसूणची पेस्ट छान ह्या माशाला लावून घेऊ. इथे तुम्ही बघू शकता की दोन्ही साईडनं पण छान लावून मी इथं 10 मिनिटासाठी बाजूला ठेवलं होतं. आता 10 मिनिटानंतर एका पॅनमध्ये तेल टाकून तेल छान गरम झालं की आपण माशाचे पीस टाकून घेणार आहोत. इथे एक एक करून मी सगळे माशाचे पीस टाकून घेतलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता की जास्त तेल घेतलेलं नाही, 2 ते 3 चमचेच तेल घेतलेलं आहे. आपण त्यामध्ये पूर्ण मासे तळून घेणार आहोत. इथे बघा, मी एक एक करून सगळे टाकून घेतलेले आहेत. आता 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवर आपण एका साईडनं छान परतून घेऊ. आता एक साईड छान भाजली की आपण लगेच पलटी करून दुसऱ्या साईडनं पण छान तळून घेणार आहोत. इथे बघा, याचा मसाला वगैरे काही खाली पडत नाही, गळत नाही आहे, तसंच माशाच्या पिसांना राहतो. अशाच प्रकारे मी सर्व मासे तळून घेते. तर रेसिपी खूप सोपी आहे, पटकन झटपट अशी 5 मिनिटात बनल्या जाते. तर आपले मासे छान तळून झालेले आहेत. आता त्यावर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊ. रेसिपी झटपट आहे, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन आलेला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.